हाय जेवढं हाय तेवढं. तुम्हाला काय करायचं घे नका.
मग रडायला लागले आता असं. तुक तुक रडू नको ग, रडू नको, राहू दे.
उगा बसा, उगा बिना फुकट बी आणली नाही की, तसं काय देताय का आम्हाला?
1 कोटी रुपये हुंडा दिलाय.
1 कोटी रुपये हुंडा दिलाय बरं. लय बोलायचं नाही, दवा लागला, महिना झाला महाग लागले महिना, एक दोन दिवस बी नाही.
हा, महिना झाला मागं लागली माझ्या.
नाही, निस्ता राडा करायला पाहिजे आमच्या घरातल्याला. आवरायचं म्हणलं की नाही, हे टाळ इथे फेकायचा, ते टाळ तिकडे फेकायचा आणि पुन्हा सकाळी वाट.
मग आवरायचं जरा थोडंफार आवरलं म्हणून काय होतंय?
काय थोडंफार आवरलं म्हणून काय होतंय नाही होते करताय. किती आवरायचं म्हणजे लिमिट असते, लिमिट आवरायला लिमिट.
हा, लिमिट पाहिजे तुम्हाला. आवरायचं, घरातली कामं तुम्ही नाही करणार तर कोण करणार आहे?
हा, नुसतं घरात काम चालली.
नाही काय करतो माहिती आहे का, एक बायान तो काम करायला
आणा, बरं झालं तेवढं जरा सुखानं मला बसायला तर भेटेल. त्या पुरीचं हे करा, सगळं हे करा, तुमचं फेकलेला नेऊन कपाटाने ठेवा.
हुशार राहिले तेवढ्याच बाबतीत हुशार आहे तू, बाकीच्या बाबतीत आता मग लगेच आईस्क्रीम खायला लगेच पळत येशील.
गप बसा, लय नेऊन दवा लागला, महिना झाला महाग लागले महिना, एक दोन दिवस बी नाही.
हा, महिना झाला मागं लागली माझ्या.
नाही तर पत्ता आहे का? नाही, आईस्क्रीम खायला चल म्हणले की
बघा हे आवरलं काय आज, हो का, हे काय आवरलं, कप्पा आवरलं, हे आवरलं, घरातलं काय आवरलं, तर लगेच कालवा चालू झाला.
रोज आवडते न चुकता, रोज करताय राडा. काय एक सापण झाली की सगळं ढीगभर बाहेर ओतून टाकायचं. पण नीट घ्यावं, नीट ठेवावं, तसं नाही. रोज तुम्ही हीच कामं करा बरं रुटीन मध्ये न चुकता,
काय होणार आहे मग?
म्हणजे कळतंय. असं पसारा करून ठेवायला येतंय पसारेवाले.
बरं तुम्ही सगळं करताय, एवढे दिवस तूच केले काय?
मग कोणी केले?
लहानाचं मोठं आम्ही कामं करण्यात होऊन आलेलो आहे.
हा हा हा, काम करणार काय तुम्हाला जन्मलं की तुमच्या आईनं घड्या घालायला सांगितल्या त्या कपड्यांच्या आधी.
आता एक कुठे 4 दिवस नाही, आता एक कुठे 4 दिवस कामवाले आणले म्हणून
चार वाली कामवाली आणले करून फुकटात, अजून हुंडा घेऊन वरून फुकट बी आणली नाही की, तसं काय देताय का आम्हाला?
1 कोटी रुपये हुंडा दिलाय.
1 कोटी रुपये हुंडा दिलाय बरं. लय बोलायचं नाही बिना कामाचं, डोकं खाऊ नका माझं.
डोकं आहे का तुला खायला? बघू बघू आहे का डोकं?
सरळ तिकडं.
बघू आहे का आधी तर डोकं तर आहे का बघू दे मला.
हाय मोप हाय
किती?
हाय, जेवढं हाय तेवढं. तुम्हाला काय करायचं घे नका ते.
मग रडायला लागले आता असं. तुक तुक रडू नको ग, रडू नको, राहू दे.
उगा बसा, उगा बिना कामाचं डोकं खाऊ नका माझं.
तुक तुक रडू नको, जाऊ दे, घे मिटवून घे, कोण मारत नाही तुला.
तेवढंच राहिले, घ्या तिथलं दांडकं बिंडकाना घाला डोक्यात, एकदाचा विषय तर संपवा
कशाला संपवा विषय,
आणि आणा दुसरी कामवाली तुम्हाला.
कोण द्यायचं नाही तू ग, कसं तरी मिळले नशिबानं आम्हाला मिळू दे, राहू दे, रडू नको, जाऊ दे, रडू नको ग, जाऊ दे.
ओ का बसा, ते बंद करा कॅमेरा, काय व्हिडिओ बिडिओ नाही काढायचं माझा उगाच.
तर मित्रांनो आता राग कसा तर घालवतोय जावा का, तर व्हिडिओ कसे वाटते ते आमचं कमेंट करून सांगा जावा. होय आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
बंद करा म्हणले.
सबस्क्राईब करा.
बंद करा म्हणले तर.
तर जाऊ द्या बाबा, आमच्या मॅडम लय पिसाळलेले आहेत बघा आता.
हा, पिसाळलेले कुत्रा आहे दाखवायला.
हा.